हे बघा मित्रांनो, मुंबईच्या राजाचं मंडप डेकोरेशनचं सामान. 2-3 दिवस लगातार पाऊस होता, त्यामुळे काम थांबलेलं. आता स्पीडने काम चालू आहे. बघू शकता किती कामगार लागले इथं कामाला. पाहू शकता, हे जोरदार काम चालू आहे इथं. गेट बघा किती मोठा सजवत आहे मुंबईच्या राजाचा गेट. यावर्षी काहीतरी नवीन बघायला भेटणार आहे. ते झालं असतं तयार, पण पावसाळ्यामुळे पाऊस पडला ना 2-3 दिवस, त्यामुळे हे झालं जरा. पाहू शकता. चला आता आपण आतमध्ये जाऊया त्या गल्लीने, गणेश गल्ली. चला. हे आपल्या मुंबईच्या राजाचा गेट. गेटमध्ये ते लाईटिंग चालू असतात ते पाहू शकता. जोरदार तयारी चालू आहे, पावसामुळे थांबलेली तयारी. हे बघा, सामानवर सामान आणणं चालू आहे, कारण 4 दिवसा गणपती बाप्पा आहेत. या वर्षी काय माहीत होते की नाही लवकर काम, कारण सगळं काम रखडलं होतं 2-3 दिवसाच्या पावसामुळं. हे बघा मित्रांनो, मुंबईच्या राजाचं डेकोरेशन हे ते तयार झालं आहे, पाहू शकता. इकडून आतमध्ये जाऊन दाखवलं असतं, पण इथं रस्ता बंद आहे. ते सगळं पॅक केलं आहे. आता हे 4 दिवसच बाकी आहेत, 4 दिवसात होणार यांचं सगळं तयार. पाहू शकता, जोरदार तयारी चालू आहे इथं लालबागच्या राजाच्या इथं, नाही मुंबईच्या राजाच्या, सॉरी. आता आपण जाऊया लालबागच्या राजाच्या इथं. चला व्हिडिओमध्ये शेवट.